बहीण आणि भावाचं नातं हे सर्व नात्या पलीकडचं असतं. मात्र वसईत एक काळीज सुन्न करणारा प्रकार घडला. नेहमीप्रमाणे 6 वर्षाची मुलगी शाळेतून घरी आलेली. घरात अल्पवयीन भाऊ होता आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वसईच्या नालासोपारा पूर्वेकडील संतोष भवन परिसर आहे. त्या ठिकाणी एक कुटुंब राहतं. इथं राहणाऱ्या मामाच्या मुलीचे सर्वच जण लाड करतात, तिलाच भेटवस्तू देतात. आपल्याकडे दुर्लक्ष केलं जातं याचा राग आपल्या मामे बहिणीबद्दल तिच्या 13 वर्षाच्या भावाच्या मनात होता. त्याची मामे बहीण ही अवघ्या 6 वर्षाची होती, पण त्याच्या मनात तिच्याबद्दल प्रचंड राग होता. त्यामुळे त्यातूनच त्यानं टोकाचं पाऊल उचलण्याचं ठरवलं. शनिवारी तिच्या भावानं तिला खेळण्यासाठी बोलवलं. ते दोघेही खेळण्यासाठी बाहेर पडले, पण परत येताना तो एकटाच घरी आला. 6 वर्षाची त्याची बहीण त्याच्याबरोबर नव्हती. त्यामुळे तिची शोधाशोध घरातल्यांनी केली. घराजवळ असलेल्या CCTV त्यांनी चेक केला, मात्र ते त्या दोघेही दिसले. जाताना ते दोघे होते, पण येताना मात्र तो एकटाच येत असल्याचं CCTV मध्ये दिसलं. याबाबत पोलिसांनी त्या अल्पवयीन तरुणाला याबाबत विचारणा केली. त्यावर त्यानं जी कबुली दिली त्यानं सर्वांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यानं खेळण्याच्या बहाण्यानं बहिणीला जंगलात नेलं. तिथं त्यानं तिचा गळा आवळला. त्यानंतर तिच्या डोक्यात दगड घालून तिची हत्या केली. शिद्रा खातून असं या 6 वर्षाच्या खून प्रकरणात मुलीचं नाव आहे. या प्रकरणी पेल्हार पोलिसांनी विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेतले असून अधिक तपास केला जातोय.